या तयार केलेल्या खताचा वापर जर तुम्ही गुलाबाच्या झाडासाठी केलात तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाणार आहे. आणि हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी आपण घरातीलच काही वस्तूंचा वापर हा केलेला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण गुलाबाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, झाडाला भरपूर फुले येण्यासाठी कोणती खते द्यायची, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयीची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच काही वस्तूंचा वापर करून या झाडाला खते तयार करून ही देणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी काही बटाट्याच्या साली घेतलेल्या आहेत. बटाट्याच्या साली हे झाडांना फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर अशा आहेत, कारण याच्यामध्ये हे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर या ठिकाणी ह्या कच्च्या केळींच्या सालींचा देखील मी वापर करणार आहे. केळीच्या साली हे झाडांना फुले येण्यासाठी अतिशय फायदेशीर असे आहेत, कारण झाडांना फुले येण्यासाठी ज्या घटकांची आवश्यकता असते ते सर्व घटक हे केळीच्या सालीमध्ये असतात. त्यामुळे केळीच्या सालींचा वापर हा झाडांसाठी हा जरूर करावा. त्यासाठी मी या ठिकाणी ह्या केळीच्या सालीचे छोटे छोटे हे तुकडे करून घेतलेले आहेत. आता ह्या बटाट्याच्या साली आणि केळीच्या ज्या साली आहेत त्या आपल्याला एका भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करायचा आहे, ती म्हणजे ही चहा पावडर आहे. आज मी या ताज्या चहा पावडरचा वापर करणार आहे. चहा पावडरमध्ये देखील हे नायट्रोजन, पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी देखील ही मदत होत असते. तर अशा प्रकारे ही चहा पावडर, केळीच्या साली, बटाट्याच्या साली ह्या आपल्याला तीन दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये ह्या भिजत ठेवायच्या आहेत, जेणेकरून या तिन्ही वस्तूमधील सर्व पोषक तत्वे ही पाण्यामध्ये उतरतील आणि आपले जे खत आहे ते तयार होईल. गुलाबाच्या झाडाची छाटणी केल्यानंतर अशा प्रकारे जेव्हा नवीन फुटवे यायला सुरुवात होते तेव्हा त्याच्या तयार होणाऱ्या फांद्या ह्या सुदृढ मजबूत होण्यासाठी तुम्ही घरातीलच जे डाळ तांदूळ धुतलेले जे पाणी आहे त्याचा वापर हा झाडांसाठी करू शकता, किंवा भाज्यांच्या साली, देठे त्याच्यापासून देखील लिक्विड खत तयार करून दिलेत तरी देखील झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरील फांद्या ह्या मजबूत होतात. आपल्या झाडावरच्या फांद्या ह्या जेवढ्या मजबूत असतात तेवढ्याच झाडावरती कळ्या आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागत राहतात.
आता हळूहळू उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे या झाडांना पाणी देताना देखील हे दररोज देणे हे आवश्यक असते. त्याचबरोबर झाडांच्या या झाडावरती हे पाण्याचा फवारा देखील करावा, जेणेकरून झाडाच्या या पानामध्ये ओलावा राहील आणि कुंडीतील मातीमध्ये देखील ओलावा राहिल्यामुळे आपली झाडे ही चांगली वाढतील आणि फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही येत राहतील. आता आपण जे खत तयार केलेले आहे त्याचा वापर कसा करायचा हे आता आपण पाहूयात. तीन दिवसानंतर तुम्हाला पाण्याच्या वरती थोडे फेसाळल्यासारखे आणि पाण्याचा रंग हा बदललेला दिसून येईल, म्हणजे या सर्व वस्तूमधील जी पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरली आहेत आणि आपले हे जे खत आहे ते तयार झालेले आहे. आता हे जे तयार झालेले खत आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कपड्याच्या साहाय्याने अशा प्रकारे हे गाळून घ्यायचे आणि गाळून घेतल्यानंतर ह्या ज्या केळीच्या किंवा बटाट्याच्या साली आहेत त्या देखील फेकून न देता याच्यापासून अजून एकदा खत तयार करून तुम्ही झाडांना देऊ शकता किंवा ह्या ज्या साली आहेत त्या अशाच पाण्या मातीमध्ये मिक्स करून जरी टाकल्या तरी देखील त्याचे खत हे तयार होते. आता हे जे गाळून घेतलेले आपण लिक्विड खत आहे याचा वापर देखील झाडांना डायरेक्ट तसाच न करता ते पाण्यामध्ये हे डायल्यूट करून नंतरच वापर करायचा आहे. म्हणजे एक मग जर हे खत असेल तर त्याच्यामध्ये अजून दोन मग पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा करायचा आहे. आणि या खताचा वापर करताना ही कुंडीतील जी माती आहे ती थोडी वरच्या बाजूची कोरडी असावी, म्हणजे जेव्हा आपण ही लिक्विड खते झाडांना देतो तेव्हा ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि खतामधील सर्व पोषक तत्वे हे झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचली जातात आणि आपल्या झाडांना हा त्याचा चांगला फायदा होतो. तर अशा प्रकारे आपल्या घरातीलच काही वस्तूंचा वापर करून खते तयार करून तुम्ही गुलाबाच्या झाडाला दिलीत तरी झाडाची वाढ ही चांगली होते आणि झाडावरती अशा प्रकारे भरपूर फुले लागतात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.